नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लहानपण दे गा देवा हा अभंग सगळ्यांना माहिती आहे. अगदी शाळेत असल्यापासनं आपण लहानपण दे गा देवा या वाक्प्रचाराचा जेवढा गैरवापर केला आहे तेवढा माझ्या मते कोणीच केला नसावा. कारण की लहानपण दे गा देवा म्हणजे बालपण दे गा देवा या अर्थाने आपण जिथे तिथे सगळीकडे वापरतो, त्याबद्दल आपण नंतर बोलूच. पण या अभंगाचं जेव्हा गीत झालं तेव्हा त्या गीतामध्ये ज्या पंक्ती घेतलेल्या आहेत ना, त्या एकाच अभंगातल्या नाही आहेत. म्हणून माझ्या डोक्यात होतं की या अभंगाबद्दल थोडंसं आपण बोलावं, जेणेकरून तुम्हाला मूळ अभंग आणि मूळ पंक्ती यासुद्धा तुमच्यासमोर मला मांडता याव्या आणि थोडं विवेचन त्याच्यावर आपण करूया. त्या दोन्ही अभंगांच्या पंक्ती तुमच्यासमोर मांडतो आणि त्याच्याबद्दल थोडं विवेचन देतो की लहानपण दे गा देवा आणि आणखीन एक अभंग जो आहे त्यातली पंक्ती यात कशी आली. आता आधी आपण त्या गीतातल्या पंक्ती तुम्हाला सांगतो की लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे बरवे जाण व्हावे लहानाहुनी लहान, लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा. गीतामध्ये या पंक्ती आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. <clears throat> पण खरं तर दोन अभंगांमधल्या या पंक्ती आहेत, तर तुम्हाला ते अभंग मी वाचून दाखवतो. पहिला अभंग जो आहे, आणि हे मी तुकाराम महाराजांच्या गाथेतूनच वाचून दाखवतोय. लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावती रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, ज्याचे अंगी मोठेपण <clears throat> तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. हा एक अभंग आहे. आणि पुढचा अभंग असा आहे की नीचपण बरवे देवा न चले कोणाचाही दावा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती, येती सिंधूच्या लहरी नम्र होता जाती वरी, तुका म्हणे कळ पाय धरिल्या न चले बळ. हे दोन अभंग आहेत आणि यातल्या पंक्ती मिळून ते गीत तयार झालं लहानपण दे गा देवा. आणि म्हणून हे दोन्ही अभंग तुम्हाला वाचून दाखवले. दोन्ही अभंगांचा जो मूळ गाभा आहे ना, तो हा आहे की लहानपण दे गा देवा. माणसाला काय होतं की जेव्हा आपण स्वतःला काही मोठं समजायला लागतो ना, तेव्हा आपण हे विसरून जातो की नुसतं मोठं होणं महत्त्वाचं नाही आहे, मोठं होण्याबरोबर जबाबदाऱ्या येतात आणि त्याची दुःख वेगळीच आहेत. त्यापेक्षा मी लहान बरा. म्हणजे ज्याला आपण विनयशीलता म्हणतो ना, ती विनयशीलता अंगी आपल्या असली पाहिजे. हल्ली आपण बघतो की लार्जर दॅन लाईफ नावाची एक संज्ञा आपल्याकडे आलेली आहे की आपण असं काहीतरी मोठं व्हावं की म्हणजे लोकांनी बघत राहावं आपल्याकडे. आणि त्याच्या अगदी विरुद्ध तुकोबा सांगतायत की लहानपण दे गा देवा, मला लहानपण दे, मला हे मोठंपण नको आहे, मला हे मोठेपण नको आहे. आणि ते का नको आहे तर ऐरावती रत्नथोर, ऐरावत आहे ना, मोठा रत्न आहे, मोठं त्याची एकदम काय म्हणतो त्याला रुबाब आहे. इंद्राचं शेवटी ते वाहन आहे, त्यामुळे त्याचा जो रुबाब असायला हवा तो आहेच, पण शेवटी त्याला सुद्धा अंकुशाचा मार लागतो. म्हणजे म्हणवताना काय म्हणवायचं की मी ऐरावत आहे आणि खायचा अंकुशाचा मार, मी यापेक्षा लहान असलेलं काय बरं. किती सोप्या शब्दांमध्ये आपल्याला संत मंडळींनी आपल्याला प्रबोधन आणि उपदेश केलाय बघा, किती सोप्या शब्दात. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगीसारखं आम्हाला छोटा साखरेचा एक एक दाणा एक एक दाणा खाऊ दे. आम्हाला असं फार मोठं काही नको आहे, आम्हाला असं खूप मोठं काहीतरी व्हावं, अवडंबर त्याचं माजावं असं काही नको. मुंगी साखरेचा रवा, मुंगीच्या तोंडामध्ये असा किती साखरेचा घास राहतो मला सांगा, एवढूसा छोटासा, बस आम्हाला तेवढंच फक्त मिळू दे, आम्हाला खूप झालं, आम्हाला याहून जास्त काहीही नको, आम्हाला लहानच राहू दे, आम्ही लहान लहानच बरे, आम्हाला ते मोठेपण नको अजिबात. कारण तो मोठापण आला ना की तो मीपणा येतो, आणि त्या मीपणापासून वाचायचं असेल तर तुम्ही आधी लहान झालं पाहिजे. ऐरावती रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण. मोठं झालं की यातना होतात तुम्हाला, आणि या यातना ज्या आहेत ना, तुम्ही हे समजू नका की तुकाराम महाराज हे सांगतायत की तुम्ही मोठे माणूस होऊ नका, समाजामध्ये प्रतिष्ठित होऊ नका, असं अजिबात सांगत नाहीये. गैरसमज करून घेऊ नका. खूप लोकांचे हे गैरसमज होतात की याचा अर्थ असा आहे का की आपण मोठं व्हायचंच नाही, आपण प्रतिष्ठित व्हायचं नाही, आपण आपलं नाव कमवायचं नाही, असं करायचंच नाही का? असं अजिबात नाही. गैरसमज करून घेऊ नका. आपल्या संस्कृतीमध्ये कोणीही कुठलाही संत साधू कोणताही श्लोक तुम्हाला हे सांगणार नाही, कारण की पुरुषार्थामध्ये एक महत्त्वाचा जो टप्पा आहे तो अर्थार्जन हा सुद्धा आहे. अर्थ कार्याशिवाय धर्मकार्य होत नाही. त्यामुळे असा तुम्ही अर्थ समजू नका. अर्थ फक्त एवढाच आहे की तुम्ही मोठे असे होऊ नका की ज्यामध्ये तुमच्यात मीपणा येईल. कारण की तुम्ही मीपणा जर आला ना तर तुम्हाला परमेश्वर तुमची जागा दाखवून देणार आणि तेव्हा तुम्हाला वाईट वाटेल.
तेव्हा तुम्हाला दुःख होईल की अरे अरे मी किती विचित्र वागत होतो, मी किती चुकीचा वागत होतो. आणि तो पश्चाताप आहे ना, तो खूप त्रासदायक आहे, तो खूप त्रासदायक आहे. मग या त्रासापासून वाचा. तुम्ही मोठे व्हा, तो प्रश्न तो नाही आहे, पण मोठेपणा मिरवू नका. याच्यात फरक आहे. मोठं असणं, मोठं होणं आणि मोठेपणा मिरवणं, मोठेपणा अंगी येणं याच्यामध्ये फरक आहे. त्यामुळे तुम्ही मोठे त्या अर्थाने तुम्ही घेऊ नका. आपले संत, साधू संत कधीही सांगणार नाहीत तुम्ही काळजीच करू नका याची. मग जोपर्यंत माझा अभ्यास सांगतो ते कधीही म्हणणार नाहीत की तुम्ही सगळं काही सोडून द्या, असं कधीच होणार नाही. पण हे लक्षात ठेवा की जेवढे तुम्ही मोठे होऊन सुद्धा लहान असाल तेवढं तुम्हाला त्रास कमी होईल. आपण असे कित्येक लोक बघतो, तुमच्या आजूबाजूला सुद्धा बघत असाल की जे कर्तृत्वाने खरं तर किती मोठे आहेत, किती मोठे असतात कर्तृत्वाने. आत्ता काही दिवसांपूर्वी आपले मनोहर पर्रीकर, खरं तर राजकारणावर आपण बोलत नाही, पण त्यांच्याबद्दल हे किती सगळीकडे सर्वश्रुत आहे की माणूस एवढा मोठा पण राहणं अगदी सामान्य माणसासारखं. अशा लोकांना देवाला सुद्धा अशी लोकं आवडतात. आता ते मोठे होते का? होते ना, मोठे होते ना. असे कित्येक लोक आहेत. आता हे फक्त उदाहरण मला आठवलं म्हणून सांगितलं. असे कित्येक लोक आहेत की जे खरंच कर्तृत्वाने, त्यांच्या साधनेने खूप मोठी आहेत, पण ती राहतात अशी की त्यांच्यामध्ये विनयशीलता प्रचंड प्रमाणात असते, ती लहान असल्यासारखे राहतात. आणि एक लहानपणाचा ना एक आणखीन एक सुद्धा गोष्ट आहे बरं का, गमतीशीर आहे, तुम्हाला सांगतो मी, की लहान असण्याचा आणखीन एक गुणधर्म काय माहिती आहे? निरागस असणे. मनात कुठली ईर्ष्या नाही, मनात कोणाबद्दल राग नाही, संकोच नाही, कुठेही राग लोभ नाही, तसलं काही नाही, निरागसता. लहान असण्याचं आणखीन एक द्योतक म्हणजे निरागस असणे. मोठे व्हा तुम्ही पण निरागस राहा. तो भाबडेपणा स्वतःतला सोडू नका. ज्या क्षणी तुमचा भाबडेपणा, तुमची निरागसता गेली, त्या क्षणी तुम्ही दुनियादारीत आणि त्या कर्दमात रुतले म्हणून समजा. त्यामुळे जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत तुमची निरागसता सोडू नका. मी जो अर्थ घेतला या लहानपणचा तो हा सुद्धा आहे. विनयशीलता तर आहेच की आपल्यात विनयशीलता असली पाहिजे. मोठे व्हा पण मोठेपणा मिरवू नका. त्याचप्रमाणे तुम्ही वयानुसार जरी तुम्हाला कुठलेही अनुभव आले, काही आले, तरी तुमच्या मनाची निरागसता सोडू नका. तुम्ही स्वतः <clears throat> ज्याला आपण म्हणतो ना वाममार्गी होऊ नका. तुमच्या मनामध्ये ईर्ष्या नको. ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण.
ज्याच्या अंगी मोठेपण आहे त्याला यातना कठीण आहेत. तुका म्हणे जाण. आता गीतामध्ये आलंय तुका म्हणे बरवे जाण, पण मूळ अभंगात असं आहे तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. तुकाराम महाराज सांगतात की हे लक्षात ठेवा, तुका म्हणे जाण हे लक्षात ठेवा, तुम्ही हे जाणून घ्या, व्हावे लहानाहुनी लहान. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल ना की आपण मोठे झालोय त्या क्षणी लहान व्हा. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल की अरे मी म्हणजे काहीतरी आहे, त्या क्षणी लहान व्हा. त्या क्षणी तुम्ही लहान व्हा. व्हावे लहान होणी लहान. तुका म्हणे बरोबर जाण. कशी कानपिळी दिली आहे बघा. तुकाराम महाराजांचे शब्द इतके स्पष्ट आहेत, मी सांगतो, ऐकणाऱ्याला मनाला काय वाटेल वगैरे याचा काहीही संबंध नाही. उपदेश आहे, सत्य आहे, मी सांगणार. आम्ही सांगणार आमुच्या घरी धन शब्दांचीच रत्ने, प्रश्नच नाही. तुका म्हणे जाण व्हावे लहान हुनी लहान. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की मोठेपणा अंगी येतोय, तो अहंभाव येतोय, ती ईर्ष्या मनात येते, ती निरागसता कुठेतरी हरवत चालली आहे, तो भाबडेपणा कुठेतरी निघून जातोय, या दुनियादारीच्या कर्दमात काहीतरी मनामध्ये सतत कुरघोड्या येत आहेत, सतत कुणाच्या तरी कुणावर तरी आपल्याला मात करायची, सारखं हे जेव्हा डोक्यात येतंय ना, तेव्हा तुम्ही स्वतःला आवरा. व्हावे लहान होणे लहान. तुम्ही तुमचं काम करा, लहान व्हा, विनयशीलता अंगात येऊ दे. हा तो पहिला अभंग. आणि दुसरा म्हणजे नीचपण बरवे देवा न चले कोणाचाही दावा. नीचपण म्हणजे लहानपण, <clears throat> की लहान असण्याचं एक बरं असतं, नीचपण बरवे देवा हे एक बरं आहे. काय की न चले कोणाचाही दावा, की कोणी तुमच्याकडे बघत पण नाही, कोणाचा दावा पण नसतो तुमच्यावर की हे माझं आहे, बरोबर. मला एक सांगा, छोट्याशा झोपडीवर कोण दावा दाखवत आहे, बरोबर ना, की ज्यातनं तुम्हाला फुटकी कवडी सुद्धा येणार नाहीये, त्या गोष्टीवर कोणी दावा दाखवतं का? नाही. दुनिया कशावर दावा दाखवते की ज्यातनं त्याला काहीतरी मिळणार असतं. दुनिया स्वार्थी आहे, काय करणार, जग स्वार्थी आहे. पण आपल्याला जर याच्यामध्ये सन्मार्गाने राहायचं असेल तर एक लक्षात ठेवा की जेवढी तुम्ही तुमची स्वतःची किंमत जास्त मोठी करून दाखवाल ना, तेवढे लोक दावा करायला येतील. आणि हे तुम्ही आणि मी अनुभवलेलं आहे. ज्यांनी नाही अनुभवलेलं आहे, देव करो तुम्हाला असे अनुभव येऊ नयेत, पण असे अनुभव येतात सगळ्यांना. जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की आपल्याला थोडीशी किंमत आहे, आपल्याला थोडीशी इंग्रजीमध्ये ज्याला आपण म्हणतो की व्हॅल्यू आहे, तुमच्यात व्हॅल्यू आहे याचा अर्थ तुमच्यावर बोली लावणारे सुद्धा आहेत.
तुमच्यावर बोली लावणारे असतात. आणि हे खूप मनाला त्रास होतो या गोष्टीचा, जेव्हा लोक तुम्हाला पैशामध्ये तोलू लागतात, तुमच्यावर दावा सांगू लागतात की हे माझं आहे, की जे खरं तुमचं आहे, <laughs> पण लोक दावा करू लागतात की हे मी विकत घेऊ शकतो, लोक दावा करतात. आणि जेव्हा तुमची बोली लागते ना, तेव्हा तुम्हाला आतून खूप वाईट वाटतं. त्यापेक्षा एक बरं आहे की तुम्ही तुमची किंमतच हे करू नका, वाढवून काही घेऊ नका, म्हणजे लोक दावाच करणार नाही. जेवढं तुम्ही वाढवून दाखवाल तेवढं लोक दावा करतील. जेवढं तुम्ही स्वतःची किंमत मोठी सांगता, जेवढं तुम्ही मोठी सांगाल स्वतःची किंमत, तुम्हाला कधीही न विचारणारे नातेवाईक सुद्धा तुमच्याकडे येतील. अशा केसेस आपण बघितलेल्या आहेत की जिवंतपणी कोणी विचारलं नाही, पण जेव्हा माणूस गेला आणि कळलं की अरे याच्या मागे केवढी तरी प्रॉपर्टी आहे, सगळेजण येतात. अशा वेळी नीचपण बरवे देवा. जेव्हा तुमचं सगळं लिखापडी व्यवस्थित असते, जेव्हा तुम्ही मोठे झालेले नसता, तुम्ही तुमच्या मार्गाने गेलेले असता आणि पुढच्या पिढीसाठी काय असायला हवं, काय नको असायला हवं हे तुम्ही सांगितलेलं असतं, तेव्हा कोणी दावा करायला येत नाही. नीचपण बरवे देवा. सामान्य माणसं, हरकत नाही, कोणी दावा करत नाही. लोक म्हणतात की सध्या शहरामध्ये सुरक्षितता वगैरे वगैरे. मला एक सांगा, सामान्य माणसं रस्त्यावरनं जी चालतात, तुमच्या माझ्यासारखी सामान्य लोक, कोण बघतं आपल्याकडे? कोणी नाही बघत, कोणीही बघत नाही. हां, पण तुम्ही तेच गळ्यात साखळ्या सोन्याच्या, हातात सोन्याच्या अंगठ्या, हां, पांढरे कपडे, गॉगल, असं रुबाबात वगैरे तुम्ही फिरा, मग बघा लोक तुमच्याकडे कसं बघतात. लगेच दावा सुरू होतो. विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला, <clears throat> माझ्या डोळ्यांनी बघितलेली गोष्ट आहे ही. आमच्या मावळामध्ये लोकांनी जमिनी विकून कोटीच्या कोटी पैसे कमवले, कोटीच्या कोटी कमवले. त्याच्यावरती चित्रपट पण आला मुळशी पॅटर्न म्हणून. जेव्हा त्यांच्याकडे जसा पैसा आला तसा त्यांचा रुबाब वाढला, त्यांचं मोठेपण वाढलं, त्यांचं मिरवणं जे आहे ना ते मिरवणं वाढलं. आपोआप त्यांच्या भोवती कोंडाळा सुरू झाला. लोक दावा करायला लागले आणि पैसे आहेत म्हणूनच ते आले होते बरं का, हे काही कोणी त्यांचे मित्र वगैरे नव्हते. जसं हे मोठेपण आलं तसा तो रुबाब आला, तसे ती सगळी तुमच्या आजूबाजूला सगळी सुबत्ता दिसायला लागली. मग ते गाड्या असो, सोनं नाणं, कपडे हे असो, पार्ट्या असो, लोकांचा दावा. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात नीचपण ही माणसाची प्रवृत्ती आहे. आणि आज तीच लोकं की ज्यांच्यावरती हे सगळे लोक दावा करत होते ना, ते त्याच जमिनीमध्ये एखादी कंपनी आहे ना तिकडे काम करते. हे मी बघितलेली वस्तुस्थिती आहे, मला माहिती आहे असं घडतं. <clears throat> म्हणून तुकाराम महाराज म्हणतात नीचपण बरवे देवा, न चले कोणाचाही दावा. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे राहती.
झाडाच्या झाडं निघून जातात, लव्हाळं राहतात. लव्हाळं होऊन राहू, छोटं होऊन राहू, मोठेपण नको आम्हाला, एवढं मोठेपण नको. काही लोकांना ना हे मोठेपण हवं असतं, मग ते पुढे जाऊन त्यांना त्रास होतो या गोष्टीचा. येती सिंधूच्या लहरी, नम्र होता जातीवरी. मोठमोठ्या अजस्त्र लाटा येतात सिंधूच्या, सिंधू म्हणजे समुद्र. मोठमोठ्या अजस्त्र लाटा येतात, पण त्या किनाऱ्यावर येई येईपर्यंत त्यांचं काय राहतं मला सांगा. आता उदाहरण बघा किती सुंदर दिलंय. मी माझं आकलन तुम्हाला सांगतो की समुद्र जो आहे हा आहे भवसागर, बरोबर? तुमच्या समोर आजूबाजूला असलेली मायातत्व, संसार, त्याच्या मोठमोठ्या लाटा, काळाच्या लाटा ज्या आहेत त्या येतात, अशा येतात की आपल्याला वाटतं की आता सगळं जग वाहून जाणार, पण त्या किनाऱ्यावर येई येईपर्यंत त्या विरून जातात. त्यामुळे असं समजू नका की या काळावरती स्वार होऊन आपण काही करू शकू, या लाटा बनून आपण काहीतरी करू शकू, या काळावर स्वार होऊ. तुम्ही काळावर काय स्वार होणार? काळावर काय स्वार होणार? ते पिक्चरमध्ये वगैरे दाखवतात सिनेमांमध्ये की वक्त हमारा है, वक्त मेरी मुट्ठी में है, मेरी किस्मत मेरी मुट्ठी में है. हा एक प्रकारचा अहंभाव आहे, याच्यापासून वाचलं पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात लहानपण दे गा देवा. तुमच्या हातात तुमचं काम आहे, फक्त तुम्ही तुमचं काम करा. हा मोठेपणा मिरवायचं वगैरे सोडून द्या, कारण की ऐरावत जरी झाला ना तरी शेवटी तुम्हाला अंकुशाचा मार मिळणार आहे. त्यामुळे या फंदात पडू नका. तुम्हाला काय वाटलं की सिंधूचा मोठ्या लाटा आल्या त्याच्यावर आपण स्वार झालो म्हणजे तुम्ही सगळं तरलं तुमचं? नाही. किनाऱ्यावर येई येईपर्यंत त्या लाटेला विरून जावं लागतं, आणि नुसतं विरून नाही जावं लागत, परत मागे सुद्धा जावं लागतं समुद्रामध्ये. लाटांचं आयुष्य आणि वास्तव किनाऱ्याला येईपर्यंतच. आणि जेव्हा तुम्हाला ते सत्य समजेल की अरे आपण ज्याच्यावरती स्वार होतो ते तर माया होती, किनारा हेच आपलं वास्तव आहे, तेव्हा तुम्हाला वाईट वाटेल. म्हणून नीचपण बरवे देवा, न चाले कोणाचाही धावा. लहानपण असणं बरं त्याच्यामध्ये. आणि मग शेवटी म्हणतात तुकाराम महाराज की तुका म्हणे कळ, पाय धरिल्या न चले बळ. आता ही जी कळ आहे, जेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल, जेव्हा तुम्हाला त्रास होईल की अरे मी उगाचच मोठेपणा मिरवला, आणि जेव्हा ती कळ तुम्हाला येईल, <clears throat> जेव्हा तो त्रास तुम्हाला, जेव्हा तो पश्चाताप तुम्हाला होईल ना, तेव्हा त्याला एकच उत्तर आहे, एकच उत्तर, पाय धरायचे कोणाचे? परमेश्वराचे.
पांडुरंगाचे पाय धरा, तुमचे गुरु असतील गुरुचे पाय धरा, परमेश्वराचे पाय धरा. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल की आपण मोठे होतोय त्या क्षणी स्वतःला लहान करा, पहिली गोष्ट. आणि जर चुकून तुमच्या हातनं हे घडलंच असेल आणि तुम्ही पश्चात्तापात असाल तर याला एकच उत्तर आहे, परमेश्वराचे पाय धरा. अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर हे होते दोन अभंग, लहानपण देगा देवा आणि पुढचा अभंग की ज्यातल्या पंक्ती लहानपण देगा देवा या गीतामध्ये वापरल्या गेलेल्या आहेत. त्या गीताबद्दल कदाचित मी पुढे बोलीन सुद्धा थोडं, नाही असं नाही. पंडित कुमार गंधर्व यांनी गायलेलं आहे ते, आणि त्याचा बाज जो आहे गाण्याचा तो इतका सुंदर आहे खरं तर की ते एका बाजूने जर चालू राहिलं ना तर आपण आपोआप त्या स्वरांमध्ये बुडून जातो त्या ह्याच्यामध्ये. असो, त्या गाण्यावर आपण मी म्हटलं तसं पुन्हा एकदा बोलू, पण हे विवेचन सांगणं गरजेचं होतं कारण लोकांना माहीत नाही आहे की मूळ अभंग कसे आहेत आणि गीतामध्ये कसं आलेलं आहे. पुन्हा एकदा, लहानपण देगा देवा हा वाक्प्रचार बालपणासाठी नाही आहे. आपण शाळेत असल्यापासून याच्यावर लिहितोय, खरं काय सांगायचं असो, पण हे त्याच्यावर नाही आहे. हे लहानपण जे आहे हे विनयशीलतेसाठी आहे, हे मीपणा कमी करण्यासाठी आहे. त्या लहानपणाबद्दल बोलतायत. विवेचन आवडलं असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती, हा उपदेश लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. आणि जर हा उपक्रम आवडला असेल तर एकदा चॅनललाही भेट द्या आणि इतर व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब देखील करा. पुढच्या वेळी पुढचा कुठला तरी अभंग किंवा विषय घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.